ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. पांडवांकडील शंखवादनाचा परिणाम. ओव्या आहेत 154 ते 164 आणि गीतेचा श्लोक आहे 19वा. भगवान श्रीकृष्णांनी व पांडवांनी शंख वाजवल्यावर पांडव सैन्यातील सर्व महारथी व अतिरथींनी शंख वाजवण्यास सुरुवात केली. त्यावेळी सैन्यामध्ये कसे वातावरण निर्माण झाले त्याचे वर्णन ज्ञानदेवांनी केलेले आहे. श्लोक 19वा. सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन. पृथ्वी आणि आकाश ही दणाणून सोडणाऱ्या त्या शंखांच्या तुंबळ घोषाने कौरवांची हृदये विदीर्ण केली.
तेणे महाघोष निर्घाते, शेष कूर्म अवचिते, गजबजोनी भूभाराते सांडू पाहते.
त्या मोठ्या घोषाच्या दणक्याने शेष व कुर्म हे एकदम गोंधळून आपण धरलेले पृथ्वीचे ओझे टाकून द्यावयाच्या बेतात आले.
तेथ तिन्ही लोक दंडळीत, मेरू मंदार आंदोळीत, समुद्र जळ उसळत कैलास वेरी.
त्यामुळे तिन्ही लोक डळमळू लागले. मेरू व मांदर हे पर्वत मागे पुढे झोके खाऊ लागले व समुद्राच्या लाटा कैलासापर्यंत उसळल्या.
पृथ्वीतळ उलथो पाहात, आकाशासे आसुडत, तेथ सडा होत नक्षत्रांचा.
जमीन उलटते की काय व आकाशाला हिसके बसू लागल्यामुळे नक्षत्रांचा सडाच होतो की काय असे वाटू लागले.
सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळ वादी जाहली, ऐशी एक टाळी पिटिली सत्यलोकी.
सृष्टी चालली रे चालली, देवांना निराधार स्थिती आली, अशी ब्रह्मलोकात एकच ओरड झाली.
दिहाची दिन थोकला, जैसा प्रलय काळ मांडला, तैसा हाहाकारू उठिला तिही लोकी.
दिवसाच सूर्य थांबला व ज्याप्रमाणे प्रलयकाल सुरू व्हावा त्याप्रमाणे तिन्ही लोकात हाहाकार उडाला.
तव आदी पुरुषु विस्मितू, म्हणे जणे होय पांतु, मग लोपीला अद्भुतू संभ्रमोतो.
ते पाहून परमात्मा विस्मित झाला आणि मनात म्हणाला, न जाणो कदाचित सृष्टीचा अंत होईल, तो चुकवावा म्हणून मग त्याने तो विलक्षण गोंधळ एकदम शांत केला.
म्हणून विश्व सावरले, एरवी युगांत होते वोडवले, जै महाशंखा आस्फुरिले कृष्णादिकी.
त्यामुळे जग सावरले, नाहीतर त्यावेळेला कृष्णादिकांनी आपापले दिव्यशंख वाजवले त्यावेळी युगांत होण्याची वेळ आली होती.
तो घोष तरी उपसंहरला, परी पडिसाद होता राहिला, तेने दळभार विध्वंसिला कौरवांचा.
तो घोष तर शांत झाला, पण त्याचा प्रतिध्वनी जो शिल्लक होता त्यामुळेच कौरवांच्या सर्व सैन्याची दाणादाण उडाली.
तैसा गजघटा आतू, सिंह लीला विदारितू, तैसा हृदयाते भेदितू कौरवांचिया.
हत्तीच्या कळपाची सिंह लीलेनेच जशी फाकाफाक करतो तशी कौरवांची अंतःकरणे त्या प्रतिध्वनीने भेदून टाकली.
तो गाजत जव ऐकती, तव उभेची हिये घालिती, एकमेकाते म्हणती सावध रे सावध.
तो प्रतिध्वनी दुमदुमत असताना जेव्हा त्यांच्या कानावर आला तेव्हा उभेपणीच त्यांच्या काळजाने ठाव सोडला. त्यातल्या त्यात ते एकमेकाला अरे सावध रहा, सावध रहा असे म्हणू लागले.
तेथ बळे प्रौढी पुरते, जे महारथी वीर होते, तीही पुनरपी दळाते आवरिले.
त्या सैन्यात पराक्रमाने व मोठेपणाने जे पुरे शूर महारथी होते त्यांनी पुन्हा सैन्याला आवरले. व्यासाने गीतेत सांगितले की पांडवांच्या सैन्यातून शंखांचे आवाज ऐकू येताच धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली, कारण तो नाद पृथ्वी व आकाश दणाणून सोडणारा होता. गीता श्लोकातील नभश्च पृथिवीं चैव या शब्दांनी ज्ञानेशांचे लक्ष वेधले व हा तुंबळनाद कसा होता त्याचे ते अतिशयोक्ती अलंकाराने वर्णन करू लागले. ज्ञानदेव म्हणतात की भगवंतांनी व पांडवांनी शंखवादन केल्यावर पांडवांच्या सैन्यात सुद्धा एकच कल्लोळ उडाला. त्यांच्या पाठोपाठ अनेक वीरांनी शंख वाजवले. त्या महाघोषाच्या दणक्याने शेष आणि कूर्म यांना सुद्धा पृथ्वीचे ओझे पेलवेना. शेषाने पृथ्वीचा भार आपल्या मस्तकावर पेलला आहे अशी पौराणिक कल्पना आहे. तसेच समुद्र मंथनाच्या वेळी मंदर पर्वताची रवी केली व देव आणि दानव दोघं मिळून समुद्र घुसळू लागले, पण मंदर पर्वत खाली खाली जाऊ लागला. तेव्हा भगवंतांनी कूर्म म्हणजे कासवाचे रूप घेतले व त्या पर्वताचा भार आपल्या पाठीवर पेलला. ज्ञानदेव म्हणतात की त्या पांडव पक्षातील सैनिकांच्या शंखांचा आवाज इतका प्रचंड होता की शेषनाग व कूर्म यांना सुद्धा पृथ्वीचे ओझे पेलवेना, त्यामुळे तेही ते ओझे टाकून देण्याच्या बेतात आले. एवढेच नाही तर सारे त्रैलोक्यच डळमळू लागले. मेरू व मंदर पर्वत झोके खाऊ लागले. समुद्रामध्ये कैलास पर्वताला भिडतील इतक्या मोठ्या मोठ्या लाटा निर्माण झाल्या. अशा परिस्थितीत त्या पांडव सैन्यातील महाघोषाने आकाशच उन्मळून पडतं की काय, जमीन उलटते की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. सृष्टीचा विनाश होऊ लागला व देव निराधार झाले अशी ब्रह्मलोकात ओरड होऊ लागली. सूर्य सुद्धा घाबरून थांबला. प्रलयकाल आल्याप्रमाणे तिन्ही लोक भयभीत झाले. त्यामुळे आदिपुरुष परमात्मा सुद्धा विस्मित झाला. सृष्टीचा अंत होईल की काय असे त्यालाही वाटू लागले. म्हणून त्याने तो आवाज शांत केला, पण जो मागे प्रतिध्वनी राहिला होता त्यामुळेच कौरवांच्या सैन्याची दाणादाण उडाली.
कौरवांची काळजे थरारली व ते एकमेकांना सावध रे सावध असे म्हणू लागले. मग पांडवांच्या सैन्यातील महारथींनी आपल्या सैन्याला आवरलं. शंखांच्या आवाजाने शेष व कुर्माला पृथ्वीचा भार टाकावासा वाटणे, मेरू व मंदर पर्वत आंदोलित होणे, समुद्राच्या लाटा कैलास पर्वतापर्यंत उसळणे, जमीन उलटणे, आकाशाला हिसके बसणे, नक्षत्रांचा सडा पडणे, देवांना सुद्धा निराधार वाटणे, दिवसाच सूर्याने थांबणे आणि त्यामुळे परमात्म्याचे सुद्धा विस्मित होणे. शंखध्वनीचा आवाज थांबल्यावर उठलेल्या प्रतिध्वनीनेही कौरवांच्या सैन्यात घबराहट निर्माण होणे व त्यांनी आपापसात सावध रे सावध असे म्हणणे असे अतिशयोक्तीपूर्ण वर्णन ज्ञानदेवाने केलेले आहे. साहित्यात अतिशयोक्ती हा अलंकार आहे. कवी आपले म्हणणे वाचकाच्या मनावर बिंबवण्याकरता अशा अलंकारांचा उपयोग करत असतात. पुढेही अनेक ठिकाणी ज्ञानदेवानी अशी अतिशयोक्तीपूर्ण वर्णने केलेली आहेत. साखरे प्रतीत आदिपुरुषाचा अर्थ श्रीकृष्ण असा केला आहे व शंखध्वनीचा आवाज ऐकून श्रीकृष्ण अतिशय विस्मित झाले व त्यांनी तो गोंधळ एकदम शांत केला असं म्हटलेलं आहे आणि हाच अर्थ जास्त छान वाटतो. शंखध्वनीची गजबज शांत झाल्यावर अर्जुन भगवंतांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.